अखंड नाम वाचे हेची तपसाचे, तेची स्वरूप दिसे हृदयी तुझे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नये वाटू मन काही न देखवे भिन्न, पाय विठोबाचे चित्ती असो द्यावे दिवस रात्री. नये काकुळती कोणा यावे हरिभक्ती, तुका म्हणे साई करील कृपेची विठाई. फक्त भिन्न काही नाही, सर्व काही एक आहे, अद्वैत आहे. भेद नाही जीवा आणि देवा, देव आणि भक्त अंतिम एकच होऊन जातात महाराज. त्यांच्यामध्ये भेदवृत्ती उरत नाही. अहो, जिथं विश्वात भेद दिसत नाही तिथं भगवंत आणि त्या प्रत्यक्ष जीवामध्ये काय भेद राहणार महाराज. अहम ब्रह्मास्मी ही जी ब्रह्मानुभूती आहे ती जीवाच्या ठिकाणी सहज प्राप्त होत असते. आणि हेच तर अंतिम साध्य आहे महाराज. मनुष्य जीवनाचं अंतिम साध्य हेच आहे, याची प्रतीती यावी म्हणूनच आयुष्यभरात हा खटाटोप करावा लागतो. ब्रह्म व्हायचं आहे ना, मग द्वैत घालवावंच लागतं महाराज. आणि द्वैत आमच्या जीवनातून काही केल्या जात नाही. मी सहज गमतीनं उदाहरण देत असतो की पाच चॉकलेट मातेच्या हातात दिल्या, दोन पुतण्याला देणार आणि तीन आपल्या बाळाला देणार. पुतण्या आणि बाळ जर असेल ना, तिथं कधीच पुतण्याला तीन दिल्या जाणार नाही, तिथं दोनच जातील महाराज. आमच्या रोम रोम मध्ये भेदवृत्ती आहे. हा भेद जायला पाहिजे, हा विषम भाव जायला पाहिजे. ब्रह्म जे देखणे द्वैत जेव्हा गेले, शरीर ते झाले ब्रह्मरूप. ब्रह्मरूपच होऊन जातं शरीर, फक्त द्वैत जायला पाहिजे. आणि यातच सर्व सुख आहे, या सुखाची प्राप्ती व्हावी म्हणूनच हा परमार्थ आहे महाराज. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण.
संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडियेला. रुक्मिणी माता सुद्धा म्हणते, जाती येते झाल्यानंतर जेव्हा रुक्मिणी माता माहेरी येते त्यावेळेस संपूर्ण गाव स्वागताला आलेलं असतं. रुक्मिणी माता वडिलांच्या पाया पडत नाही, आईच्या पाया पडत नाही, मोठ्या भावाच्या पाया पडत नाही, सर्वात आधी पाया पडते सुजाता ब्राह्मणाच्या. सर्व म्हणतात, रुक्मिणी अगं तीर्थरूप देवास्वरूप आई वडील सोडून, मोठा भाऊ सोडून तू त्या ब्राह्मणाच्या पाया का पडली? त्यावेळेस रुक्मिणी माता म्हणते, याचे किती उपकार आहे म्हणून सांगू. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडीला, याच्यामुळं मला भगवंताची प्राप्ती झाली. परमार्थ महाधन महाराज. भौतिक सुखसंपदा किती आहे हे महत्वाचं नाही आहे. एक न एक दिवस, एक न एक क्षणी त्याचा लय होणार आहे, नाश होणार आहे, खर्ची पडणार आहे. परमार्थ महाधन वाढत जातं महाराज, वाढत जातं, ते कधीच खर्ची पडत नाही. जितकं वाटाल तितकं वाढत जातं. संत दर्शने हाला पद्मनाभ जोडीला. या ठिकाणी तर भगवंत प्रत्यक्ष हा पद्मनाभ अर्जुनाला जोडला गेलाय. अहो नुसता जोडला नाही, सारथ्य करतोय. आणि सारथ्य करीत करीत आपल्या भक्ताचा उद्धार करण्याकरता त्याला उपदेश करतोय. तीच श्रीमद भगवद्गीता आहे. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक एकतीस. सर्वभूत स्थितम यो मां भजति एकत्वमस्थिता सर्वथा वर्तमानोपि स योगी मयि वर्तते. यावर भाष्य करताना माऊली चारशे तीन क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, आता शरीरी तरी आहे परी शरीराचा तो नोहे, ऐसे बोलवरी होये ते करू काही. भगवंत अर्जुनाच्या बाबतीत काय विचारसरणी आहे ते माऊली आपल्या ओवीतून मांडतायत. आता शरीरी तरी आहे अर्जुना, असा योगी जो आहे त्यानं जरी शरीर धारण केलं असलं तरी त्याला देह तादात्म्य अजिबात नसतं. आणि देह तादात्म्य नसल्यामुळे शरीराचा तो नाही अर्जुना. ही त्याची स्थिती शब्दाने बोलून दाखवता येईल असं करता येईल का? कारण तो माझ्याशी इतका एकरूप होऊन गेलेला असतो की स्वस्वरूपाचाही त्याला विसर पडलेला असतो. पंचमहाभूताचा देह आहे, प्राकृतिक गुणानं रचलेला हा देह आहे, परंतु त्याचाही परिणाम या जीवाच्या ठिकाणी होत नाही. इतक्या विरक्त अवस्थेला तो येतो आणि माझ्याशी इतक्या सहजपणे जोडला जातो. सायुज्य मुक्तीच तो प्राप्त करतो. भेद नाही देवा तया, त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये कुठलाही फरकच उरत नाही. इतका माझ्या रूपाशी तो एकरूप होऊन जात असतो. दिसायला तो मनुष्य दिसतो, तो परी ज्ञानाग्नीची मुखे जेने जाळली कर्म अशेके. ज्ञानाची प्राप्ती झाल्यानंतर कर्त्याच्या भूमिकेतून तो बाजूला येतो. तो परब्रह्मची मनुष्य वेखे. दिसायला मनुष्याचं रूप आहे, परंतु खरा तर तो परब्रह्मच होऊन गेलेला असतो. ओळख तू. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.